सोलापूर शहरात महिला विधवा संघटनेच्या अध्यक्षा व शरद पवार राष्ट्रवादीच्या नेत्या विद्या लोलगे यांनी भिडे गुरुजींच्या विधानावर सडेतोड उत्तर दिले आहे. शिवप्रतिष्ठानचे सर्वेसर्वा संभाजी भिडे यांनी वटपौर्णिमेबाबत विधान केले आहे. लाखो वारकरी माहुली तुकोबांचा जयघोष करत पंढरीच्या वाटेला निघाले आहेत. पुण्यातील अशा उत्साही वातावरणात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकरी आणि वारकऱ्यांसोबत वारीत सहभागी होत असतात. यंदाही ते वारीत सहभागी होणार असून संभाजी भिडेही त्यांच्यासोबत जाणार आहेत. भिडे यांनी पुण्यात आल्यावर JM रोडवरील जंगली महाराज मंदिरात जात दर्शन घेतलं. धारकऱ्यांना संबोधित करताना वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. वटसावित्रीच्या पूजेला नट्यांनी जाऊ नये, ड्रेस घातलेल्या महिलांनी जाऊ नये, साडी घातलेल्या महिलांनी जावं असं ते म्हणाले आहेत. भिडे गुरुजींच्या विधानावर सोलापुरातून सडेतोड उत्तर देण्यात आले आहे. भिडे गुरुजींनी महिलांबाबत वादग्रस्त विधान करू नये, अन्यथा सर्व महिला मिळून त्यांच्या मिशा कापतील असा इशारा दिलाय. घरातील कर्त्या पुरुषांचे अकाली निधन झाल्यानंतर त्या कुटुंबावर मोठा आघात होतो. विशेषतः त्यांच्या पत्नी आणि लहान मुलांवर. अशा संकटग्रस्त महिलांना आधार देऊन त्यांना संघटित करून त्यांना समाजात मान सन्मान मिळवून देण्यासाठी राज्यव्यापी संघटना स्थापन करण्यात आली असल्याची माहिती वर्ल्ड ऑफ वुमन्सच्या संस्थापक अध्यक्ष विद्या लोलगे यांनी दिली. संघटनेच्या माध्यमातून 1 लाख महिला संघटित करून त्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देऊन त्यांना स्वयंसिद्धा बनवण्यात येणार आहे. यापुढील काळात विधवा, घटस्फोटित महिलांना स्वयंसिद्धा या नावाने ओळखण्यात यावे, शासनाने तसे परिपत्रक काढावे अशी मागणी विधवा महिलांनी केली आहे.
नाही, मला संभाजी भिडे गुरुजी हे फार मोठे आहेत आणि मला कुठल्याही कॉन्ट्रावर्सीमध्ये पडायचं नाही आहे. पण आमचा उद्देश फक्त भरकटला पण जाऊ नये. आमचा उद्देश फक्त विधवा आणि डिवोर्सीन परित्यक्त्या महिलांसाठी आम्ही काम करणार आहोत. तर माझं म्हणणं आहे की राज्य कुठे, येस, राज्य कुठल्या कुठे चाललं आहे, देश कुठे चाललेला आहे, आपण आता 21वं शतक पार करून आपण पुढे चाललेलो आहोत.
नाही, पण महिलांवर थेट त्यांचा आरोप आहे.
तर आमची अशीच मागणी आहे की प्रत्येक महिलेला स्वातंत्र्य आहे, त्यांच्या वेशभूषेवरनं, त्यांच्या ह्याच्यावरून किंवा वैयक्तिक काही टीका करण्यात येऊ नये.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर करतायत भिडे असं वाटतं तुम्हाला?
नाही, गैरवापर करतायत असं म्हणत येत नाही. ते भिडे सरांनी ते त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे, ते वैयक्तिक मत असू शकतंय, ते प्रत्येक महिलेला काही बांधीलकारक नाही आहे आणि त्याच्यावरती आम्ही बोलण्या एवढं पण काही आम्हाला ते हे वाटत नाही आहे.
वैयक्तिक मत आहे. बर. नाही, पण एका महिलेवर बोलतायत ते, एका अभिनेत्रीवर बोलतायत ते, वटसावित्री म्हणजे परंपरेला भाष्य करतायत, पण परंपरा अशी जपावी म्हणून सांगतायत.
नाही,
म्हणजे ज्या बाजूला आपण आधुनिकतेचा भाग
आम्ही आधुनिकतेकडे जाणार आहोत. आम्ही उलटं म्हणतोय की विधवा महिलांच्या हस्ते हळदी कुंकू पण आम्ही करण्याचा मानस आहे. विधवा महिलांचा आम्ही पुनर्विवाह करण्याचा आमचा मानस आहे. आम्ही ऑलरेडी वटसावित्रीच्या पौर्णिमेला विधवा महिलांचा स्पेशल आम्ही एक हे अरेंज करतो की विधवा महिलांच्याद्वारे आम्ही वटसावित्रीची पूजा ठेवलेली असते दरवेळेला. आणि मग आम्ही आधुनिकतेकडे चाललोय, तर आम्ही अशा गोष्टींना फारसं महत्त्व देत नाही.
काय सल्ला द्याल?
आम्ही सल्ला असाच देऊ की महिलांच्या बाबतीत बोलू नये त्यांनी. इतर विषय भरपूर आहेत, कारण कुठेतरी भरकटला जातो विषय, प्रसिद्धी मिळवण्यासाठी काही लोक बोलतात.
भिडे गुरुजींना तर मला एक सांगायचं आहे की नारी को निंदो नहीं, नारी ही शुभ की खाण है, नारी से ही पैदा हुए ब्रह्मा विष्णू हनुमान है. भिडे गुरुजींना मला एक सल्ला द्यावा वाटतोय आमच्या सगळ्या महिलांच्या वतीने की इथून पुढे त्यांनी महिला या विषयावर बोलू नये. कृपया त्यांनी स्वतःचं तोंड सांभाळावं, नाहीतर आम्ही महिला भिडे गुरुजींना महाराष्ट्रात फिरू देणार नाही. हे खूप व्हायला लागलेलं आहे. महिलांवर बोलायचा अधिकार काय आहे त्यांना? जर का इथून पुढे ते महिलांवर बोलले तर आम्ही सरळ जाऊन त्यांच्या मिशा कापून टाकू.
भिडे गुरुजींना नेहमी कधी बघेल तेव्हा काहीतरी काही विस्कळीत करून समाजामध्ये आहे ना, तर समाजा.